आंदर maval म्हणजे मावळातील मिनी काश्मीर. एका बाजूला ठोकळवाडीचा धरणाचा जलाशय, हिरवीगार भात शेती, डोंगरावरून कोसळणारे धबधबे या सर्व वातावरणामुळे आता या ठिकाणच्या पर्यटकांना वेगळाच आनंद मिळतोय. एका दिवसाच्या सहलीसाठी आंदर maval हे ठिकाण अतिशय योग्य आहे. पुणे मुंबई महामार्गावरील कान्हे फाटा येथून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या टोकवे गावापासून आंदर maval परिसर सुरू होतो आणि तेथे डोंगराळ आणि दुर्गम असा भाग आहे. या भागात 1922 मध्ये बांधलेलं टाटांचे टोकळवाडी धरण असून सुमारे 25 किलोमीटर त्याचा जलाशय आहे. या धरणाच्या वेढ्यावर सुमारे 100 किलोमीटर अंतरावर 40 गावं आणि वाड्या वस्त्या सुद्धा आहेत. डाव्या बाजूला टाकवे वडेश्वर खांडी तर उजव्या बाजूला टाकवे भोयरे सावळा असे धरणाच्या दोन्ही बाजूने जाणारे रस्ते सुद्धा आहेत. दोन्ही बाजूंच्या डोंगरामध्ये धरणाचा जलाशय सुद्धा पसरलेला असून हिरव्यागार डोंगर रांगातून फेसाळणारे खाली येणारे लहान मोठे धबधबे सुद्धा पाहायला मिळतात. वडेश्वर जवळील माऊच्या मोरमारवाडी येथून धबधब्याची रांग सुरू होते आणि हेच दृश्य पाहण्यासाठी मुंबई पुणे येथून मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात.
वर्षाविहाराच्या पर्यटनासाठी अनेक जण maval तालुक्याची निवड करतात. त्यातच लोणावळा असेल, पवनानगर असेल किंवा नाणे maval किंवा आंदर maval असेल. आज आपण आंदर मावळमध्ये आहोत. आंदर मावळाची सुंदरता ही अशी आहे जसं काय आपण मिनी काश्मीरमध्येच आहोत, म्हणजे मावळच्या काश्मीरमध्ये आता सध्या आपण आहोत. अशीच काही या ठिकाणी विलोभनीय दृश्य आपल्याला दिसून येत आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं, या ठिकाणी आपण सध्या धरण परिसरामध्ये आहोत. आपण जर या ठिकाणावरनं पाहिलं, मोठ्या प्रमाणामध्ये डोंगरावरनं धबधबे वाहत आहेत. सुंदर असे धबधबे, त्याच्यावर असणारं धुकं हे अनेकांना या ठिकाणी maval तालुक्यामध्ये खेचून आणत आहे. खरं तर maval तालुक्याचं अनेक अशा गोष्टींमुळे वैभव आहे, पण या सुंदरतेमुळे देखील maval तालुका मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. पण याच ठिकाणी पुण्या मुंबईवरून येणारे अनेक पर्यटक maval तालुक्यातील आंदर मावळाला देखील त्या ठिकाणी पसंती देऊ लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एकूणच या ठिकाणी धरण परिसर असेल किंवा धबधबा असेल, या अनेक ठिकाणावरती प्रतिबंधित क्षेत्र देखील आहे, पण सुरक्षित पर्यटन कशा प्रकारे केलं पाहिजे हे देखील आता पर्यटकांनी जाणून सुरक्षित पर्यटन करणं गरजेचं आहे. त्याच वेळेस अशा शांततेच्या जागेवरती सुंदर असं पर्यटन करता येईल. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, maval.
खांडी म्हणून धबधबा फेमस आहे आणि इथे खूपच म्हणजे ट्रॅफिक कमी आहे आणि क्राऊडही कमी आहे आणि एकदम मस्त आहे धबधबे इथे. ह्या 10 किलोमीटरची जर्नी आहे ती खूप चांगली आहे आणि खूप छान वाटते, एकदम पीसफुली एन्जॉय करू शकतो, रिस्क कमी आहे इथे. हे मेन पॉईंट आहे.
तर maval पुण्यामधले हे दृश्य, अनेक पर्यटक खरं तर या ठिकाणी पावसाचा आनंद लुटण्यासाठी दरवर्षी येत असतात आणि या भागाला मिनी काश्मीर सुद्धा संबोधलं जातं.
maval तालुक्यातील लोणावळा या ठिकाणी धोकादायक पर्यटन केल्यामुळे 5 जणांचा, एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाला होता. पण त्यानंतर अनेक ठिकाणी धबधबे असतील किंवा धोकादायक पर्यटन स्थळ असतील त्या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास बंदी करण्यात आली होती, प्रतिबंधित क्षेत्र करण्यात आलं होतं. पण तरी अनेक ठिकाणी पर्यटक हे जात आहेत व पर्यटन करत आहेत. खरं तर अनेक असे धबधबे आहेत किंवा अनेक असे जागा आहेत ज्या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास मनाई आहे. आपण त्या धबधब्याकडे पाहत आहोत, त्या धबधब्याकडे येणारा रस्ता देखील त्या ठिकाणी फलक लावण्यात आलेला आहे की या ठिकाणी जाण्यास मनाई आहे म्हणून. पण तरीही अनेक पर्यटक हे धोकादायक पर्यटन करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये झालेला जो अपघात आहे, जे लोणावळा या ठिकाणी एकाच कुटुंबातील 5 जण दगावले गेले, ते ह्या धोकादायक पर्यटन करण्यामुळे दगावले गेले होते. पण आता तरी पर्यटकांना जाग येईल का व या ठिकाणी सुरक्षित पर्यटन ते करतील का, हा देखील मोठा प्रश्न आहे. खरं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा शासनाचा व्यक्ती किंवा कुठल्याही प्रकारची शासनाची व्यवस्था नसताना या ठिकाणी जर कुठला अपघात झाला तर त्या अपघाताला पुढे सामोरे कसं जावं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. Pudhari News मी सागर शिंदे, maval.
तर mavalमधले आपण हे दृश्य पाहतोय. या पर्यटकांचं धोकादायक पर्यटन सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक जे पर्यटक आहेत ते धोकादायक पर्यटन करताना पाहायला मिळत आहेत. धबधब्याजवळ तरुण पडल्याची सुद्धा दृश्य Pudhari Newsच्या हाती लागलेली आहे. तर पर्यटकांची सुरक्षा फक्त शासनाच्या फलक भरोसे असल्याचं आता पाहायला मिळत आहे. आपण तीच दृश्य सध्या पाहतोय ज्या ठिकाणी हा पर्यटक या ठिकाणाहून पडल्याचं पाहायला मिळत आहे.